नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळवार्ता. पाहूयात कल्पना चावला स्पेस अकॅडमीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यातील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे विद्यालयात कल्पना चावला स्पेस अकॅडमीच्या पहिल्या वर्गाचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संरक्षण संशोधन व विकास संस्थेचे निवृत्त शास्त्रज्ञ भारतभूषण जोशी यावेळी बोलताना म्हणाले की यशाकडे जाणारा रस्ता शोधण्यासाठी दृष्टी असावी लागते आणि अशी प्रगतिशील दृष्टी प्रयत्नांनी विकसित करावी लागते, असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. विद्यानिकेतन एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या कल्पना चावला स्पेस अकादमीच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधवराव भोंडे, उपाध्यक्ष नारायण भार्गव, संस्थेच्या कार्यकारिणीचे सदस्य आणि इस्रोचे निवृत्त शास्त्रज्ञ प्राध्यापक जगदीश चंद्र मठ, त्याचप्रमाणे राजेंद्र चतुर्वेदी, पिंपरी चिंचवड सायन्स पार्क शिक्षणाधिकारी सुनील पोटे, विश्वस्त पंडित विद्यासागर, त्याचबरोबर प्रख्यात अभिनेत्री आणि संस्थेच्या विश्वस्त मीनाक्षी शेषाद्री, त्याचप्रमाणे सचिव राधिका भोंडे आदी मान्यवर उपस्थित होते. विज्ञान किती प्रगत झाले असले तरी देखील आजपर्यंत माणसाला विश्वाच्या एकूण पसाऱ्यापैकी केवळ पाच टक्के माहिती उपलब्ध झाली आहे. यापुढील काळात उर्वरित माहिती उजेडात आणण्याचे काम युवा शास्त्रज्ञांचे आहे. त्यासाठी युवकांना मोठा वाव उपलब्ध आहे, असे जोशी बोलताना म्हणाले. प्रत्येकाने कल्पना चावला यांच्यासारखे अंतराळवीर व्हावे असे नाही, तर अभियंता, शास्त्रज्ञ, कलाकार अशा कोणत्याही भूमिकेतून मानवतेच्या प्रगतीसाठी योगदान दिलं जाऊ शकतं, हे त्यांनी नमूद केलं. अंतराळ विज्ञानात भारत जगात तिसऱ्या क्रमांकाचा देश असून तो लवकरच प्रथम क्रमांकावर विराजमान होणार आहे. अंतराळ वैज्ञानिक घडविण्याच्या उद्देशाने कल्पना चावला स्पेस अकादमीची स्थापना करण्यात आली असून अत्यंत काटेकोरपणे या अकादमीसाठी विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. निवड करताना प्राधान्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. सध्याचे युग हे स्पर्धा करण्याचे नव्हे तर सहकार्य करण्याचे आहे. त्यामुळे या संस्थेसाठी इस्रो, नेहरू स्पेस सेंटर अशा अनेक संस्थांशी सहकार्य करार करण्यात आला आहे, अशी माहिती भार्गव यांनी यावेळी दिली. कल्पना चावला स्पेस अकादमीच्या अभ्यासक्रमाबद्दलची माहिती जगदीश चंद्र मठ यांनी दिली. उत्सुकता ही प्रगतीची जननी आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता निर्माण करणे यावर अभ्यासक्रमात भर देण्यात आला आहे. प्रथम दोन वर्षात अंतराळ विज्ञानाची मूलभूत तत्व विद्यार्थ्यांना शिकवली जाणार आहे. त्यानंतर अंतराळ विज्ञानातील विविध शाखांपैकी विद्यार्थ्यांना रस असलेल्या शाखेची निवड करून त्या शाखेचे विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. अंतराळ संशोधन संस्थेमध्ये उमेदवारी हा देखील अभ्यासक्रमाचा घटक असणार आहे. त्याचप्रमाणे यशस्वी शास्त्रज्ञ घडवण्याबरोबरच नीतिमान, भावनिक दृष्ट्या सबळ व्यक्तिमत्व घडवण्यासाठी जीवनविद्येचा समावेश अभ्यासक्रमात करण्यात आला आहे, असेही प्राध्यापक मठ यांनी यावेळी सांगितले. अंतराळ विज्ञानाचे प्रशिक्षण देणारी कल्पना चावला स्पेस अकादमी ही भारतातील किंबहुना जगातील एकमेव संस्था असून या संस्थेत प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे भवितव्य उज्ज्वल असल्याचे ग्वाही राजेंद्र चतुर्वेदी यांनी यावेळी दिली. सुनील पोटे यांनी संस्थेला आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या, तर देवतोष कृष्णा यांनी सूत्रसंचालन केले. राधिका भोंडे यांनी आभार मानले.
भारताची लोकसंख्या जवळजवळ एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस कोटीच्या घरात आहे. असं असून देखील ऑलिम्पिक्समध्ये आपण फार कमी गोल्ड मेडल्स मिळवतोय गेले अनंत वर्ष. ह्या गोष्टीचा जेव्हा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेला रोमेन रोमेनिया, क्रोएशियासारखे अत्यंत छोटे देश जिथं लोकसंख्या पाच कोटी पण नाही, तीन कोटी पण नाही, अशा देशातली मुलं वयाच्या चौदा या पंधरा वर्षी जिम्नॅस्टिक्समध्ये, ॲथलेटिक्समध्ये भरभरून गोल्ड मेडल्स मिळवतात. त्यांना पंधरा, वीस, पन्नास पन्नास गोल्ड मेडल्स मिळवतात. ह्याचं कारण काय? ह्याचा आम्ही जेव्हा नीट सखोल अभ्यास केला तर असं लक्षात आलं की हे देश वयाच्या चौ चौथ्या, पाचव्या, सहाव्या वर्षीच मुलांना मुलांची निवड करतात. ही मुलं ही देशाची ट्रेजर आहेत, देशाची ठेव आहे, अशा तऱ्हेने त्यांच्याकडे बघितलं जातं. त्यांच्यावर प्रचंड मेहनत घेतली जाते आणि वयाच्या चौथ्या, पाचव्या, सहाव्या वर्षापासून वयाच्या पं चौदा पंधरा वर्षापर्यंत अत्यंत प्रचंड कष्टाने त्यांच्यावर म मेहनत घेतली जाते आणि मग पुढे जाऊन ते जगातले उत्कृष्ट वर्ल्ड क्लास ॲथलेट्स किंवा जिम्नॅस्ट होतात. ही संकल्पना मनात घेऊन वयाच्या अकराव्या बाराव्या वर्षी सातवीत असलेल्या मुलांवर जर त्यांच्यातला जर एक स्पार्क ओळखला, त्यांच्यातला जर एक धगधगता निखारा ओळखला, त्यांच्या शास्त्रज्ञ असलेले गुण ओळखले, तर त्याच्या आणि त्यांच्यावर जर प्रचंड मेहनत घेतली तर हीच मुलं पुढे जाऊन प्रचंड मोठी शास्त्रज्ञ होतील. आणि आज स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये आपला नंबर जवळजवळ चौथा आहे. हळूहळू हा नंबर आपण चारवर आणि तीनवर आणि दोनवर सुद्धा दोन जगामध्ये पहिल्या नंबरवर येऊ. अशा वेळेला ह्या अशा शास्त्रज्ञ आपल्याला गरज आहे. या दृष्टिकोनातून या अत्यंत छोट्या मुलांमध्ये शास्त्रज्ञ निर्माण करायचा ध्यास आणि संकल्पना घेऊन कल्पना चावला स्पेस अकॅडमी आणि भोंडे हायस्कूल पुढे जात आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.